नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
कल्याण पूर्वेतील धक्कादायक घटना. कल्याण खडकपाडा सर्कल परिसरात भर रस्त्यात असलेल्या मणप्पूरम गोल्ड फायनान्स बँक सह दोन मेडिकल दुकानांचे शटर उचकवत चोरी केल्याची धक्कादायक घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. गोल्ड फायनान्स बँकेत सुरक्षा अलाराम असल्याने चोरांचा चोरी करण्याचा प्रयत्न फसला. मात्र चोरांनी बँकेच्या बाजूला असलेल्या दोन मेडिकल दुकानांचे शटर उचकवत मेडिकलमधील रोख रक्कम नेल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. चोरी झाल्याचे दुकान मालकाला कळताच आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास महात्मा फुले पोलीस करत आहेत. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.